नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण खूप महत्त्वाच्या प्रश्नाचा समावेश आपण आजच्या या व्हिडिओमध्ये केलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, केंद्र सरकारने डॅश डॅश हा संविधान हत्या दिन म्हणून घोषित केला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, पंचवीस जून. पंचवीस जून हा जो दिवस आहे तर हा दिवस या वर्षापासून आता संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. या दिवसाचा इतिहास जर बघितला तर पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान ज्या होत्या आपल्या देशाच्या पहिल्या महिला इंदिरा गांधी यांनी आपल्या देशामध्ये एकवीस महिन्यासाठी राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केलेली होती आणि तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या आदेशानुसार तत्कालीन राष्ट्रपती जे होते फखरुद्दीन अली अहमद यांनी या आणीबाणीच्या आदेशावरती स्वाक्षरी केलेली होती. आणि या दिवसाच्या निषेधार्थच आता आपल्या केंद्र सरकारने पंचवीस जून हा जो दिवस आहे तर हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून घोषित केलेला आहे. आपल्या भारतामध्ये आत्तापर्यंत तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आलेली आहे बघा. त्यामध्ये पहिली आणीबाणी जी आहे तर ती आपल्या देशामध्ये सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट ते दहा जानेवारी एकोणीसशे अडुसष्ट दरम्यान लागू करण्यात आली होती. ही जी पहिली आणीबाणी आहे तर ती परकीय आक्रमणामुळे आपल्या देशामध्ये लावण्यात आलेली होती, कारण एकोणीसशे बासष्ट साली चीन या देशाने आपल्या देशाविरुद्ध युद्ध पुकारलेलं होतं आणि हे जे एकोणीसशे बासष्ट सालचं भारत चीन युद्ध आहे तर त्यावेळेस आपल्या देशाचे पहिल्या क्रमांकाचे तत्कालीन पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. त्यानंतर एप्रिल एकोणीसशे पासष्टमध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालेलं होतं आणि त्यावेळेस दुसऱ्या क्रमांकाचे आपल्या देशाचे तत्कालीन पंतप्रधान होते लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री यांनी आपल्या देशाला जय जवान जय किसान हा नारा दिलेला आहे. हे जे भारत पाकिस्तान युद्ध आहे तर ते ताशकंद करारानुसार संपुष्टात आलेलं होतं बघा. ताशकंद करार कधी झालेला होता? दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी. यानंतर आपल्या देशामध्ये दुसरी राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आलेली होती तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ते एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान ही आपल्या देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाची आणीबाणी लागू होती आणि दुसऱ्या क्रमांकाची आणीबाणी देखील आपल्या देशामध्ये बाह्य आक्रमणामुळेच लावण्यात आलेली होती, कारण एकोणीसशे एकाहत्तर साली भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं होतं आणि या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान आपल्या देशाच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. त्यानंतर आपल्या देशामध्ये ही दुसरी आणीबाणी लागू असतानाच तिसरी आणीबाणी देखील लागू करण्यात आलेली होती. तिसरी आणीबाणी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लागू करण्यात आलेली होती आणि ही तिसरी आणीबाणी तेवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी संपुष्टात आलेली आहे बघा. ही तिसऱ्या क्रमांकाची जी आणीबाणी आहे तर ती आपल्या देशामध्ये एकवीस महिन्यासाठी लागू करण्यात आलेली होती, दुसरी आणीबाणी सुरू असतानाच. आणि ही तिसऱ्या क्रमांकाची आणि दुसऱ्या क्रमांकाची जी आणीबाणी आहे तर ती एकदाच एकोणीसशे सत्याहत्तर साली संपविण्यात आलेली होती. आता या आणीबाणीविषयी कलम जर बघितले आपल्या राज्यघटनेमध्ये तर आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये कलम तीनशे बावन्नमध्ये राष्ट्रीय आणीबाणीविषयी तरतूद करण्यात आलेली आहे. कलम तीनशे छप्पनमध्ये राज्य आणीबाणीविषयी तर कलम तीनशे साठमध्ये आर्थिक आणीबाणीविषयी तरतूद करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक दोन, कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्हमध्ये डॅश डॅश हा देश पाचवा सदस्य म्हणून सामील झाला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, बांगलादेश. कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्हमध्ये पाचवा सदस्य देश कोणता बनलेला आहे तर नवीन, तर बांगलादेश हा बनलेला आहे बघा. नुकतंच जी आठवी उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बैठक पार पडलेली आहे दहा जुलैला आपल्या देशामध्ये, तर या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्हची स्थापना दोन हजार वीस साली करण्यात आलेली आहे आणि या कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्हमध्ये सध्या सदस्य देश जर बघितले तर ते आहेत पाच. पाच सदस्य देश कोणते आहेत तर भारत, श्रीलंका, मॉरिशस, मालदीव आणि बांगलादेश. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये एकोणीसशे सत्तर नंतर यू एन सुरक्षा परिषदेमध्ये कायमस्वरूपी स्थान मिळवणारा पहिला देश बनलेला आहे सोमालिया. तर नुकतंच आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा शंभरावा पूर्ण सदस्य देश बनलेला आहे पॅराग्वे. आणि शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जे आहे, ज्याला आपण एस सी ओ म्हणून ओळखतो बघा, तर त्याचा नवीन दहाव्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे आता बेलारूस. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, न्यूज ब्रॉडकास्टर्स अँड डिजिटल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, रजत शर्मा. इंडिया टी व्हीचे अध्यक्ष आणि मुख्य संपादक जे आहेत रजत शर्मा यांची नुकतंच न्यूज ब्रॉडकास्टर्स अँड डिजिटल असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सरचिटणीस बनलेले आहेत सध्या Bharat Lal. Professional golf tour of इंडियाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत आपल्या भारताचे माजी क्रिकेटपटू कपिल देव. आणि केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड जो आहे ज्याला आपण सी बी डी टी म्हणून ओळखतो बघा, त्याचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत सध्या रवी अग्रवाल. प्रश्न क्रमांक चार, एकशे तेहतीसाव्या ड्युरंड कपचे उद्घाटन डॅश डॅश यांच्या हस्ते करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. एकशे तेहतीसाव्या ड्युरंड कप स्पर्धेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. दहा जुलैला राष्ट्रपती भवनामध्ये या स्पर्धेचं अनावरण करण्यात आलेलं आहे. आता ही जी एकशे तेहतीसाव्या क्रमांकाची आवृत्ती आहे तर तिची सुरुवात होणार आहे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. आणि या एकशे तेहतीसाव्या क्रमांकाच्या ड्युरंड कप स्पर्धेच्या आवृत्तीमध्ये एकूण सहभागी संघ असणार आहे चोवीस. ड्युरंड कप ही स्पर्धा जी आहे तर ती आशिया खंडातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे बघा. या स्पर्धेची सुरुवात अठराशे अठ्ठ्याऐंशी साली करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी एकशे बत्तीसाव्या क्रमांकाची जी ड्युरंड कप फुटबॉल स्पर्धा पार पडलेली होती तर त्या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं होतं मोहन बागान सुपर जायंट टीमने. प्रश्न क्रमांक पाच, डॅश डॅश या शहराने जगातील सर्वाधिक राहण्यायोग्य शहरामध्ये पहिला क्रमांक पटकावला आहे.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, व्हिएन्ना. ऑस्ट्रिया या देशाची राजधानी जी आहे व्हिएन्ना हे शहर. तर या शहराने जगातील सर्वाधिक राहण्यायोग्य शहरामध्ये पहिला क्रमांक पटकावलेला आहे. आता हा जो अहवाल जाहीर करण्यात आलेला आहे तर तो ग्लोबल लिव्हेबिलिटी इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार जाहीर करण्यात आलेला आहे बघा. आणि या इंडेक्सनुसार जगामध्ये सलग तिसऱ्या वर्षी ऑस्ट्रेलियाची राजधानी जी आहे व्हिएन्ना, तर हे शहर जगातील सर्वाधिक राहण्यायोग्य शहरामध्ये पहिल्या क्रमांकावरती आलेलं आहे. कितव्यांदा? तर तिसऱ्यांदा. आता हा जो इंडेक्स आहे तर या इंडेक्सनुसार जगातील राहण्यासाठी पहिली पाच सर्वोत्तम शहरे जर बघितली आपण तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे व्हिएन्ना हे शहर. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे डेन्मार्कमधील कोपनहेगन हे शहर. तिसऱ्या क्रमांकावरती आहे स्वित्झर्लंडमधील झुरिच हे शहर. तर चौथ्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलियामधील मेलबर्न हे शहर आणि पाचव्या क्रमांकावरती आहे कॅनडामधील कॅलगरी हे शहर. या ग्लोबल लिव्हेबिलिटी इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार सर्वात शेवटच्या क्रमांकावरती शहर आहे व्हेनेझुएलामधील कराकस हे शहर आणि शेवटून दुसऱ्या क्रमांकावरती आहे युक्रेनची राजधानी क्यू हे शहर. प्रश्न क्रमांक सहा, ट्रॅव्हल प्लस प्लीजरने तयार केलेल्या यादीनुसार डॅश डॅश हे जगातील सर्वोत्तम शहर ठरले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, San Miguel de Allende. Travel plus प्लीजरने तयार केलेल्या यादीनुसार जगातील सर्वोत्तम शहर कोणतं ठरलेलं आहे? तर मेक्सिको या देशातील सॅन मिगुएल डी एलेडे शहर ठरलेलं आहे बघा. आणि याच ट्रॅव्हल प्लस प्लीजरने तयार केलेल्या यादीनुसार जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोत्तम शहर ठरलेलं आहे आपल्या भारतातील राजस्थान राज्यातील उदयपूर हे शहर. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये नुकतंच जो I M D smart city index जाहीर करण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसचा, तर त्यानुसार जगातील पहिल्या क्रमांकाचं शहर ठरलेलं आहे स्वित्झर्लंडमधील झुरिच हे शहर आणि दुसऱ्या क्रमांकाचं शहर ठरलेलं आहे ओस्लो. याच I M D smart city index दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतातील चार शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, पाकिस्तानमधील लाहोर उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश डॅश डॅश बनल्या आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, न्यायमूर्ती आलिया नीलम. पाकिस्तान देशामधील जे लाहोर उच्च न्यायालय आहे तर या लाहोर उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण बनलेले आहेत? न्यायमूर्ती आलिया नीलम. आता आपण पाकिस्तान या देशाबद्दल काही थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. पाकिस्तान या देशाची राजधानी आहे इस्लामाबाद. मात्र पाकिस्तान या देशामधील सर्वात मोठं शहर आणि पाकिस्तान या देशाची आर्थिक राजधानी म्हणून कराची या शहराला ओळखलं जातं बघा. पाकिस्तान या देशाचे चौदाव्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या आसिफ अली झरदारी आणि चोवीसाव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत शहबाज शरीफ. पाकिस्तान या देशाचे उपपंतप्रधान बनलेले आहेत सध्या इसाक दर. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहेत तर त्याबद्दल माहिती पाहूयात. पाकिस्तान या देशाचे सरन्यायाधीश आहेत सध्या काजी फैज इसा. पाकिस्तान या देशाचे सरन्यायाधीश कोण आहेत सध्या? काजी फैज इसा. पाकिस्तान देशातील पहिल्या अल्पसंख्याक महिला ब्रिगेडियर ठरलेले आहेत नुकतंच हेलेन मेरी. तर पाकिस्तानच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका पार पडलेल्या आहेत तर या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्वसाधारण जागेवरून उमेदवारी अर्ज दाखल करणारी पहिली हिंदू महिला ठरलेली आहे नुकतंच सवीरा प्रकाश.
प्रश्न क्रमांक आठ, देशातील पहिल्या trans woman sub inspector dash dash या बनल्या आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, मानवी मधु कश्यप. आपल्या देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर सब इन्स्पेक्टर कोण बनले आहेत नुकतंच? तर मानवी कश्यप या बनलेले आहेत बघा. मानवी मधु कश्यप या ज्या आहेत तर या बिहार राज्यातील बांका जिल्ह्यातील आहेत. तुम्हाला राज्य लक्षात ठेवायचं आहे, यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि याबरोबरच ट्रान्सजेंडरची पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करणारा आपल्या देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलेलं आहे आता बिहार हे राज्य. नुकतंच जो बिहार राज्य लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे तर त्यामध्ये तीन ट्रान्सजेंडर्सचा समावेश करण्यात आलेला आहे बघा. या तीन ट्रान्सजेंडर्समध्ये जर बघितलं आपण तर एक आहेत मानवी मधु कश्यप. मानवी मधु कश्यप जे आहेत तर ट्रान्स वुमन आहेत बघा. आणि यानंतर रोहित झा आणि बंटी कुमार जे आहेत तर हे ट्रान्स मेन आहेत. आता यामध्ये ट्रान्स वुमन म्हणजे काय, तर पुरुष ते महिला असं त्यांनी ट्रान्सजेंडर केलेलं आहे. म्हणजे ते अगोदर पुरुष होते, नंतर आता काय झालेलं आहे तर महिला. आणि ट्रान्स मेन म्हणजे काय, तर ते अगोदर महिला होते आणि आता झालेले आहेत पुरुष. प्रश्न क्रमांक नऊ, जगातील पहिले all weather stadium dash dash या देशात निर्माण करण्यात येत आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ऑस्ट्रेलिया. जगातील पहिले ऑल वेदर स्टेडियम कोणत्या देशामध्ये निर्माण करण्यात येत आहे? ऑस्ट्रेलिया या देशामध्ये. आता आपण ऑस्ट्रेलिया देशाबद्दल काही थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. ऑस्ट्रेलिया या देशाची राजधानी आहे कॅनबेरा हे शहर. मात्र ऑस्ट्रेलिया देशाची आर्थिक राजधानी आणि ऑस्ट्रेलिया देशामधील सर्वात मोठं शहर आहे सिडनी हे शहर. ऑस्ट्रेलिया या देशाचे पंतप्रधान आहेत सध्या अँथनी अल्बानीज आणि ऑस्ट्रेलिया या देशाचं राष्ट्रीय चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर. जगामध्ये एकमेव गुलाबी रंगाचा तलाव आहे बघा, जो की आपल्याला ऑस्ट्रेलिया या देशामध्ये पाहायला मिळतो. या गुलाबी रंगाच्या तलावाचं नाव आहे हिल्लर तलाव. आता आपण काही दिवसापूर्वीच पाहिलं होतं, आपल्या भारतातील पहिली हायब्रिड पिच जी आहे तर ती हिमाचल प्रदेश राज्यातील धर्मशाला क्रिकेट स्टेडियमच्या मैदानावरती तयार करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा, जगातील पहिली खाजगी स्पेस वॉक मोहीम डॅश डॅश ही संस्था लॉन्च करणार आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, स्पेस एक्स. इलॉन मस्क यांची खाजगी अंतराळ संशोधन संस्था जी आहे अमेरिका या देशातील स्पेस एक्स, तर ही जगातील पहिली खाजगी स्पेस वॉक मोहीम लॉन्च करणार आहे आणि या मोहिमेचं नाव असणार आहे पोलारिस डॉन मिशन. या मोहिमेचं नाव काय असणार आहे? पोलारिस डॉन मिशन असं या मोहिमेचं नाव असणार आहे, जी की ड्रॅगन स्पेसक्राफ्टमधून चार अंतराळवीरांना अवकाशामध्ये घेऊन जाणार आहे आणि यासाठी फाल्कन नाईन या रॉकेटचा वापर केला जाणार आहे बघा. आता हे जे चार अंतराळवीर अवकाशामध्ये जाणार आहेत तर यांचं नेतृत्व करणार आहेत जेरेड इसाकमन. या मोहिमेचं प्रक्षेपण केलं जाणार आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. आता आपण जे ऑप्शन क्रमांक चारवरती दिलेले आहे जाक्सा, तर जाक्सा ही जपान या देशाची अंतराळ संशोधन संस्था आहे बघा, जिची स्थापना करण्यात आलेली होती एक ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी. आता आपण जे ऑप्शन क्रमांक दोनवरती दिलेले आहे इस्रो, तर याबद्दल सर्वांना माहितीच आहे. इस्रो ही आपल्या भारताची अंतराळ संशोधन संस्था आहे, तर नासा ही अमेरिका या देशाची अंतराळ संशोधन संस्था आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ऑस्ट्रिया देशाच्या दौऱ्यावर जाणारे डॅश डॅश वे भारतीय पंतप्रधान ठरले आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तिसरे. पंतप्रधान मोदी हे सध्या ऑस्ट्रिया दौऱ्यावर गेलेले आहेत बघा, आणि ऑस्ट्रिया दौऱ्याला जाणारे हे तिसरे भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत. यांच्या अगोदर जर बघितलं आपण तर ऑस्ट्रिया देशाच्या दौऱ्यावरती जाणारे पहिल्या क्रमांकाचे भारतीय पंतप्रधान ठरलेले होते एकोणीसशे पंचावन्न साली पंडित जवाहरलाल नेहरू. आणि त्यानंतर ऑस्ट्रिया देशाच्या दौऱ्यावरती जाणारे दुसऱ्या क्रमांकाचे भारतीय पंतप्रधान ठरलेल्या होत्या एकोणीसशे त्र्याऐंशी साली इंदिरा गांधी. आणि आता दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी हे तिसऱ्या क्रमांकाचे पंतप्रधान ठरलेले आहेत ऑस्ट्रिया देशाच्या दौऱ्यावरती जाणारे. ऑस्ट्रियाचे चान्सलर आहेत सध्या कार्ल नेहॅमर आणि ऑस्ट्रेलिया देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत अलेक्झांडर व्हॅन डेर बेलेन. प्रश्न क्रमांक बारा, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रमुख सल्लागार म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, सौम्या स्वामीनाथन. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रमुख सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सौम्या स्वामीनाथन यांची. आपल्या भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून आपण ज्यांना ओळखतो एम एस स्वामीनाथन यांच्या त्या कन्या आहेत. कोण? सौम्या स्वामीनाथन. आणि नुकतंच यांना आपण पाहिलेलं आहे दोन हजार तेवीससाठी यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे बघा सौम्या स्वामीनाथन यांना. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये कर्मचारी राज्य विमा महामंडळाचे नवीन महासंचालक बनलेले आहेत कमल किशोर सोन, फिक्कीचे महासंचालक बनलेले आहेत सध्या ज्योती वीज, आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सी ज्यालाच आपण काय म्हणतो एन टी ए याचे नवीन महासंचालक बनलेले आहेत प्रदीप सिंह खरोला. आणि यानंतर पाहूयात विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. प्रश्न काय आहे? भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे बघा. सर्वांनी कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमची एक कमेंट मला खूप प्रोत्साहन देणारी असते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत रोज स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर चालू घडामोडी आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.